तो ऑल इंडिया Sainik School round 1चा जे काही डेट आहे ती कधीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, त्यामुळे सैनिक स्कूलचा निकाल कधी लागणार आहे आणि सैनिक स्कूलचा हा रजिस्ट्रेशन ई काउन्सिलिंगचा फॉर्म भरत असताना बऱ्याच जणांना अजून अडचणी येत आहेत, त्यासाठी काय केलं पाहिजे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता ही जी डेट आहे कधीपर्यंत वाढवण्यात आली हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये ऑल इंडिया सैनिक स्कूलची वेबसाईट दिसते आपल्याला, याच्यावर दिलेलं आहे की रजिस्ट्रेशन फॉर राऊंड 1 31 मार्च पर्यंत त्यांनी वाढवलेलं आहे आणि नो फर्दर एक्सटेन्शन, म्हणजे याच्या पुढे ते वाढवण्यात येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु कालच मी एक पालकांचा जो फॉर्म आहे तुम्ही स्वतः लॉग इन करून चेक केला, त्याच्यामध्ये खूप एरर आहेत की त्यांना त्याचा चॉईस म्हणजे जे काही त्यांचे सिलेक्ट करायचे आहेत त्यांना सैनिक स्कूल जुने आणि नवे त्याच्यामध्ये ऑप्शनच येत नाही सिलेक्ट करायला किंवा त्यांचा लॉक होत नाहीये, अशा पद्धतीच्या त्रुटी आज या फॉर्ममध्ये अजून पण आहेत. तो आता हे जे त्रुटी आहे त्यासाठी सगळ्यांनी ईमेल करायचा होता, हा ईमेल आयडी पण मी दिलेला आहे, आपण त्याच्यावरती चेकआउट करू शकता. या ईमेल आयडी वर आपण आपली त्रुटी सांगू शकता की सैनिक स्कूलला अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आपल्याला येत आहे. तर जे आता ज्यांनी सगळ्यांनी भरलेला आहे राऊंड 1 साठी त्यांचा जो निकाल आहे तो कधी लागू शकतो याच्याबद्दल आपण बघूया. counselling शेड्यूल, तर counselling शेड्यूल मध्ये आपण आल्यानंतर दिसतं आपल्याला रजिस्ट्रेशन स्टार्ट झालं होतं, लास्ट डेट 31 मार्च दिले, सीट अलोकेशन रिझल्टचा डेट त्यांनी दिलाय 6 एप्रिल. तो 6 एप्रिलला त्यांनी सांगितलंय की साधारण हा रिझल्ट ते राऊंड 1 चा काढणार आहे. लास्ट डेट त्यांनी दिली बाबा ज्या दिवशी निकाल लागेल त्यानंतर 6 तारखेपासून ते 10 तारखेच्या पर्यंत आपण त्या ठिकाणी सीट जे काही सैनिक स्कूल मिळालं असेल ते पालक ऍक्सेप्ट करू शकतात तेवढ्या दिनांकाच्या आत, आणि ज्यांना समजा एखाद्याला मिळालं नसेल तर रिकन्सिडर करू शकतात. त्याचबरोबर व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट दिले 15 एप्रिलच्या आसपास आणि लास्ट डेट दिलेली आहे की ज्या ठिकाणी डॉक्युमेंट फी वगैरे सगळं सबमिट करायचं आपल्याला ते दिले 27/4, 27 एप्रिलच्या आसपास. त्याच्यामुळे राऊंड 1 चे ज्यांनी पालकांनी फॉर्म भरले होते त्यांचा हा क्रायटेरिया त्यांना समजला असेल की या पद्धतीने ह्या डेट पुढे जातील. तो सैनिक स्कूलची जी वेबसाईट आहे त्याचे खरंच प्रॉब्लेम अजूनही चालू आहेत, त्यामुळे सैनिक स्कूलचा हा प्रॉब्लेम गेल्या वर्षी नव्हता. त्यामुळे बऱ्याच जणांनी जे काही ईमेल आयडी आहे त्याच्यावर तुम्ही ईमेल आयडी करून मेल करून त्यांना तुम्ही त्रुटी सांगू शकता ज्या अजून पण आहेत, आणि ह्या त्रुटी ईमेल वेबसाईटमध्ये असल्यामुळेच तर या प्रोसेसला वेळ लागलेला आहे. त्यामुळे ही जी काही महत्वाची क्लॅरिटीची गोष्ट होती या व्हिडिओ माध्यमातून आपण आणतच असतो. या स्पर्धा परीक्षा नेमक्या काय त्यासाठी आपण वेबिनार पण घेता म्हणजे लॉकडाऊन पासून तो आपला चालू आहे घडवा आयुष्य पालकाच्या स्पर्धा परिषद मधून. त्याचबरोबर आज ऑनलाईन पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रामधून आपले विद्यार्थी या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी पण करत असतात. यासाठी जी काही माहिती आहे एक ऍप्लिकेशनची लिंक पण आपल्याला खाली दिलेली आहे, त्याच्यावर आपण बघू शकता. त्याचबरोबर जो वेबिनार आहे त्याला जर आपल्याला जॉईन करायचं असेल तर खाली त्याचे एक व्हॉट्सअप ग्रुप दिले त्याला आपण जॉईन करू शकता. तो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढच्या अपडेटसाठी म्हणजे निकाल कधी लागणार आहे किंवा निकाल लागला लागला आपल्याला हे समजण्यासाठी आपण या व्हिडिओला आताच सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.